नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गाणं ऐकणार आहोत गणिताचं. तर तुमच्यासाठी एक गणिताचं गाणं मी तयार केलंय, स्वतः लिहिलं लिहिलं होतं. तर हे गाणं तुमच्यासोबत समोर सादर करत आहे या चालीवरती. चाल कदाचित तुम्ही कुठेतरी ऐकली असेल, पण या चालीवरच गाणं लिहिलेलं आहे. तर ते गाणं आपण ऐकूयात, गणिताचं गाणं, थोडंसं जरा वेगळं. रोज वेगवेगळे लेक्चर ऐकून कंटाळा आला असेल, गणिताचा पेपर पण आहे दोन दिवसावरती. आज जरा थोडंसं गाणं ऐकून गणितात इंटरेस्ट निर्माण करूयात. ओके, तर जाऊयात पुढं. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर अजून सबस्क्राईब करून टाका, महत्वाचं गाणं आहे. ओके, <clears throat> प्रयत्न करतोय आवाज, ओके बघा आवाज इतकासा खास नाही आहे माझा, पण मी तुमच्यासाठी प्रयत्न करतोय. ठीक आहे, आवाजाकडे लक्ष देऊ नका, शब्दों पे ध्यान दो. ओके, दोन आणि दोन चार, चार दुने आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट. दोन आणि दोन चार, चार दुने आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट. कसं आहे, गणिताच्या गावाची धरली मी वाट. आता गणिताच्या गावाचीच वाट धरायची आपल्याला. गणिताच्या जंगलातून जाताना ग बाई, घेतली मी हातामध्ये सूत्रांची बॅटरी. गणिताच्या जंगलातून जाताना ग बाई, घेतली मी हातामध्ये सूत्रांची बॅटरी. नियम गुणधर्म आणि संकल्पनांची मशाल हाती घेऊन शोधली मी वाट. दोन आणि दोन चार, चार दुने आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट. मजा आहे ना? <laughs> पुढे थोडासा संभाव्यता आणि संभाव्यता आणि आलेखाचा थोडासा विचार करूया त्या पुढच्या कडव्यामध्ये. तर बघा, आलेख काढताना अडचणी येतील, संभाव्यता जेव्हा माझ्या डोक्यावरून जाईल.
आलेख काढताना अडचणी येतील, संभाव्यता जेव्हा माझ्या डोक्यावरून जाईल. डोळे बंद करुनी विचार मी करेल, शिक्षकांची थोडी घेईल मी साथ. दोन आणि दोन चार, चार दुने आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट. थोडीशी गडबड झाली मध्ये, मी मगाशीच म्हटलं आवाजाकडे लक्ष देऊ नका, शब्दांकडे लक्ष द्या. पुढचं आता शेवटचं कडवं आहे, छोटंसंच आहे, भूमितीशी रिलेटेड आहे. तर बघूयात काय आहेत त्याच्यातले शब्द. विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा. विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा. आकृत्यांवरून सूत्र तयार करा, भूमितीच्या नगरीची सोपी होईल वाट. दोन आणि दोन चार, चार दोन आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट. गणिताच्या गावाची धरली मी वाट, गणिताच्या गावाची धरली मी वाट. तर एकंदरीत छोटासा प्रयत्न होता, <laughs> तुम्हाला आवडला की नाही माहिती नाही. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना ही व्हिडिओ फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करा. आवाज इतकासा खास नव्हता पण प्रयत्न केला. ओके, तुमचा जर कोणाचा आवाज चांगला असेल तर हे गाणं म्हणून मला पाठवा, आपण टाकू यूट्यूबवरती. धन्यवाद.